मित्रांनो, मी लक्षवेधी ॲडव्होकेट अमित कुमार रमेश कोथमिरे. आपण सर्वजण आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आदरणीय श्रीमान Hibare sir म्हणजेच आमचे लाडके Hibare गुरुजी यांच्या अमृत महोत्सव कार्यक्रमाला उपस्थित असलेले त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट मित्रपरिवार आणि त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या गुरुबद्दल बोलायला तशी कमी संधी शिष्याला प्राप्त होते. मी नशीबवान आहे की मला माझ्या गुरुबद्दल दोन शब्द बोलण्याची संधी या निमित्ताने मिळाली. एक आदर्श मूर्तिमंत गुरु कसा असावा याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आमचे लाडके Hibare गुरुजी आहेत. हो मित्रांनो, प्रामाणिक, सचोटी, आत्मविश्वास, विद्यार्थ्यांशी फ्रेंडली रिलेशनशिप आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शनाद्वारे त्यांना त्यांच्या अंगीभूत असणाऱ्या कलागुण कौशल्याला वाव देऊन त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना इच्छित असे ध्येय साकार करण्यासाठी सदैव धडपडणारं एक लाडकं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही Hibare गुरुजींकडे प्रत्येक वेळेस पाहत असतो. आजसुद्धा ज्यावेळेस अक्कलकोटला येतो त्यावेळेस प्रकर्षाने आठवण मला Hibare गुरुजींची होते. इव्हन ज्यावेळेस मी माझ्या घराच्या पाठीमागं सुद्धा कधी फेरफटका मारायला जातो त्यावेळेस मला त्यांचं जुनं घर बघितल्यानंतर आठवण येते की हे Hibare गुरुजींचं घर आहे. हो मित्रांनो, आपल्या गुरुने आपल्या शिष्याप्रती ज्या प्रामाणिकतेने, ज्या तळमळतेने, ज्या विश्वासाने आपल्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये त्याचं जीवन सुंदर होण्यासाठी जे मार्गदर्शन केलेलं असतं, जे शिक्षण, जे ज्ञान त्याला दिलेलं असतं, त्या ज्ञानाच्या आधारावरतीच त्या विद्यार्थ्याचं जीवन मुळामध्ये संपूर्ण जीवन, त्यांचं संपूर्ण आयुष्य त्या अनुभवावरती, ज्ञानावरती, मार्गदर्शनावरती अवलंबून असतं. आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला Hibare गुरुजींसारखे गुरु लाभले. माझे आजोबा हबप माणिक महादेव थोरात गुरुजी आणि माझी आई सौ छाया रमेश कोथिंबरे यांच्यामुळे मला Hibare गुरुजींशी आणि त्यांच्या परिवाराशी लहानपणापासूनचा आजपर्यंतचे प्रत्येक क्षण मला अनुभवण्याची संधी मिळाली. त्यांच्या घरामधला एक छोटासा लहान कुटुंबातला एक सदस्य म्हणून मला त्यांनी कायमस्वरूपी प्रेम दिलं, त्याबद्दल मी Hibare गुरुजींचा, त्यांच्या परिवारामधील सदस्यांचा मनपूर्वक कृतज्ञ राहील. मित्रांनो, Hibare गुरुजींच्या बाबत एक आठवण सांगायची झाली तर मला एक लहानपणीची माझ्या गोष्ट आठवते. तसा लहानपणापासूनच मी थोडंसं असं म्हणा की खोडकर म्हणा, आगाव म्हणा की काय ते फळखटाळ स्वभावाचा असं म्हणलं तरी चालेल. हो मित्रांनो, आणि लहानपणी आमच्या गावी म्हणजे शिरवळला आम्हाला भाड्याने सायकल मिळत होती आणि एक तासाला साधारणतः एक पन्नास पैसे भाडं त्या सायकलीचं होतं. आणि ती सायकल मी भाड्याने एकदा घेतल्यानंतर, that means रेंटवरती, तर त्यावेळेस मी चक्कर मारत असताना Hibare गुरुजींचा मुलगा म्हणजेच आमचा सुजित दादा, त्यांनी मला असं म्हणाले की मला सुद्धा सायकल खेळायची आहे आणि तू मला ती तुझी सायकल दे. आणि मी सुद्धा मग हो नाही हो नाही करत त्याला ती सायकल दिली. दोन चार फेरफटका मारल्यानंतर मी सुजित दादाकडे म्हणालो की मला आता सायकल खेळायची आहे, मला सायकल दे. पण त्यांनी ती सायकल दिली नाही. त्यामुळे माझ्याकडून तो ज्यावेळेस सायकल चालवत होता त्यावेळेस त्याच्या हँडलला माझा हात मी पकडला. सायकल थांबेल असं मला वाटलं, पण त्याचा परिणाम विपरीत झाला आणि तो सुजित दादा सायकलवरून पडला. आणि I think माझ्या माहितीप्रमाणे त्याला इथं कोपऱ्याला छोटं ला फ्रॅक्चर झालं होतं किंवा हाताला सूज आली होती. पण इतका मोठा प्रसंग घडून सुद्धा Hibare गुरुजींनी किंवा Hibare बाईंनी माझ्या आजोबांकडे, माझ्या कुटुंबातल्या कोणत्याही माझ्या पप्पा मम्मींकडे तक्रार केली नाही. पण नंतर मला काही वर्षानंतर, काही महिन्यानंतर, कालावधीनंतर मला समजलं की गुरुजी असं म्हणाले की अजाणतेपणी झालेली आपल्या मुलाकडून जी चूक असते त्याला मुळामध्ये आपण चूक म्हणू शकत नाही, त्यामुळं आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपण पुढं जायचं असतं. या प्रसंगामधून माझ्या जीवनामध्ये एक प्रसंग घडला आणि त्या जीवनाचा माझ्या जीवनामध्ये घडलेल्या प्रसंगाचा संबंध त्या संस्काराशी आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीस साली माझा माझ्या बाईकला लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान संध्याकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान एका झूम कारवाल्याने मला सुद्धा रॉंग साईडने धडक दिली होती. गाडीचं पुढचं भागाचं नुकसान झालं होतं आणि माझ्या डाव्या पायावरून गाडीचं चाक गेलं होतं की ज्यामुळे माझं मायनर फ्रॅक्चर सुद्धा पाय झाला होता. त्यावेळेस मला आठवले ती म्हणजे Hibare गुरुजींची शिकवण आणि त्यांची मला प्रकर्षाने आठवण आली. तो जो झूम कार गाडी चालवणारा होता तो लातूरचा कोणीतरी सातपुते म्हणून होता आणि तो एक इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारा विद्यार्थी होता. त्यामुळे मी त्याच्यावरती कोणतेही प्रोसिक्युशन म्हणा, कोणतेही त्याच्याबाबत खटला कोणत्याही कोर्टात दाखल केलेला नाही, पोलीस स्टेशनला एन सी सुद्धा दिली नाही. मला जाणवलं की अजाणतेपणी घडलेल्या चुकांबाबत आपण माफ करायला शिकलं पाहिजे. गुरुजी, तुमची ही शिकवण आम्ही आजन्म कायमस्वरूपी लक्षात ठेवू. तुम्ही तुमच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून मला या तुमच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमामध्ये मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमचा आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा मनपूर्वक ऋणी आहे. आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि नक्कीच भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेस आपल्या माणसांसाठी काही करण्याची वेळ येईल त्यावेळेस मी तुम्हाला शंभर टक्के प्रामाणिक हमी देतो, मी माझ्या लोकांसाठी सदैव उभा असेल. इतकं बोलून मी माझ्या गुरुजींना आणि हिबारेबाईंना त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, उत्साह, यश, सुख, शांती, समाधान आणि निरोगी दीर्घायुष्य लाभावं ही प्रार्थना ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी व्यक्त करतो आणि मी माझ्या भावना, माझ्या गुरुप्रतीच्या भावना इथंच थांबवतो. Thank you very much.